आज आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन साजरी करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व माता भगिनींना आणि मित्रमैत्रिणींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरी करण्यात आला असला तरीही सन एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या सन्मानार्थ आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात येतो. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिन आठ मार्च एकोणीसशे बेचाळीस साली साजरी करण्यात आला.
एकोणीसशे बे एकोणीसशे एकाहत्तर सालच्या आठ मार्चला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. स्त्रिया बोलत्या व्हायला लागल्या. बदलत्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक परिस्थितीनुसार स्त्रियांच्या प्रश्नांचे स्वरूप बदलत गेले. आता तशा स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. आता कार्य आता बँका कार्यालयामधूनही आठ मार्च साजरा केला जातो. आजच्या या महिला दिनी आपण सर्वजण मिळून संकल्प करूया, स्त्रियांना त्यांचे न्याय, हक्क व समानतेची वागणूक देण्याचा निर्धार धरूया धरूया. धन्यवाद.